बस स्थानकावरील फलाट क्रमांक बाराचे प्लास्टर पडले, काँग्रेसकडून तातडीने नूतनीकरणाची मागणी. शेगाव शहरातील बस स्थानकावरील फलाट क्रमांक बाराचे प्लास्टर पडल्याने प्रवाशांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. या गंभीर घटनेची दखल घेत आज काँग्रेस शहराध्यक्ष कैलास देशमुख यांनी डेपो मॅनेजर शुभांगी पवार यांची भेट घेऊन स्थानकाच्या नूतनीकरणाबाबत चर्चा केली. यावेळी देशमुख यांनी प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने बसस्थानकाचे नूतनीकरण करण्यात यावे अशी मागणी केली. बसस्थानक हे हजारो प्रवाशांचे दैनंदिन ये जा करण्याचे केंद्र आहे. येथे पायाभूत सुविधा भक्कम असणे ही प्राथमिक गरज आहे. मात्र फलाटावरील प्लास्टर कोसळल्याने गंभीर अपघाताचा धोका निर्माण होऊ शकतो. प्रशासनाने त्वरित उपाययोजना करणे गरजेचे आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. तसेच दहा दिवसाच्या आत या संदर्भात ठोस पावले उचलावीत आणि कामाबाबत माहिती द्यावी, अन्यथा काँग्रेस पक्षाकडून उपोषणास बसण्याचा इशारा त्यांनी दिला. दरम्यान या घटनेमुळे प्रवासी व नागरिकांमध्ये चिंतेची बाब आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न लक्षात घेता प्रशासनाने तातडीने लक्ष घालावे अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.